तर इथे तुम्ही हे लिंबाचं लोणचं बघू शकता, काय सुरेख असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर या लिंबाच्या लोणच्याचं टेक्स्चरसुद्धा खूप छान असं तयार होतं. हे लिंबाचं लोणचं चवीला म्हणाल तर आंबट गोड तिखट अशा चवीचं आहे आणि रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही अगदी पहिल्यांदा सुद्धा बनवायला घेतलात तरीसुद्धा तुमचं लोणचं एकदम परफेक्ट असं बनवून तयार होणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच खूप साऱ्या टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर इथे लिंबाचं लोणचं करण्यासाठी मी साधारण तीस लिंब घेतलेली आहेत. घेतलेली लिंब मध्यम आकाराची आणि शक्यतोवर लिंबाची जी वरची साल आहे ती आपल्याला पातळ असेल याची खात्री करूनच लिंब छान निवडून घ्यायची आहे. नंतर लिंबाच्या चार फोडी करून घ्यायच्या आहेत आणि यातील ज्या बिया आहेत त्या आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, कारण ह्या बिया फुटल्यानंतर कडवट चव देतात आणि जर एखादी बी सुद्धा मिक्सरला बारीक झाली किंवा शिजवताना त्या लोणच्यामध्ये मिक्स झाली तर पूर्ण लोणचं चवीला कडू होऊ शकतं. ते टाळण्यासाठी यातील बिया काढून घ्यायच्या. आता याच पद्धतीने मी सर्व लिंब चिरून घेतली आणि यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे जे लिंबाच्या फोडी आहेत ह्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एका वेळी जास्त फोडी न घेता अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला फोडी घ्यायच्या आहेत आणि ह्या मिक्सरला छान भरडून घ्यायच्या आहेत. याची बारीक पेस्ट वगैरे काहीही करायची नाहीये, फक्त मिक्सरचं जे पल्स मोडचं बटन असतं त्याचा वापर करायचा आणि हे लिंबाची फोडी छान मिक्सरला भरडून घ्यायच्या आहेत. इथे या पद्धतीने मी राहिलेल्या सर्व ज्या फोडी आहेत त्या मिक्सरला फिरवून घेतल्या. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्या लिंबाची भरड तयार आहे. या प्रोसेसमुळे होतं काय की लिंबाची वरची साल वाया जात नाही आणि सालीमध्ये जे नैसर्गिकरित्या तेल असतं ते सुद्धा आपल्या लोणच्यामध्ये मिक्स होतं आणि वरून आपल्याला एक्स्ट्राचं तेल इथे वापरावं लागत नाही. आता इथे तीस लिंब घेतली होती, यासाठी इथे मी वजनी एक किलो इतकी साखर घेतलेली आहे आणि तिखट आणि हळदीचे जे इतर मसाले असतात ते छोटे छोटे मसाले खूप जास्त वापरल्यापेक्षा इथे मी एक लिंबू लोणचेचा जो मसाला मिळतो रेडीमेड त्याची पूर्ण शंभर ग्रॅमची एक पुडी वापरलेली आहे. नंतर चवीसाठी अडीच ते तीन चमचे इथे मीठ वापरलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे जे मिश्रण आहे ते अगोदर मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता हे मिश्रण छान लोणच्यासाठीच आपलं तयार आहे. आता हे भांडं आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत आणि हे लिंबाचं लोणचं चांगलं शिजवून घेणार आहोत. तर इथे यामध्ये आपण साखर वापरल्यामुळे या मिश्रणाला सुरुवातीला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि हे जे लोणचं आहे ते खूप जास्त पातळ होतं. पण अशा वेळी घाबरून न जाता गॅसची फ्लेम ही मीडियम हीटवर ठेवायची किंवा लो हीटवर आणि मगच हे लिंबाचं लोणचं चांगलं शिजवून घ्यायचं. इथे पाहू शकता पहिल्यापेक्षा पाणी अगदीच कमी झालेलं दिसतंय आणि हे ज्या लोणच्याचा रंग आहे तो सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता इथे हे लोणचं मी चांगलं वीस मिनिटे शिजवून घेतलं. ही जी कन्सिस्टन्सी आहे ही अगदी व्यवस्थित आहे आणि साखर सुद्धा खूप जास्त इथे आटवून घ्यायची नाहीये. आता इथे गॅस बंद करून घेऊयात आणि जे लोणच्याचं भांडं आहे ते उतरून ठेवूयात. तर आपण जी काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून घेणार आहोत त्याला हिंगाची धुनी देऊन घ्यायची. म्हणजे काय, तव्यावर हिंग टाकायचं थोडंसं गॅस मोठा करायचा, त्यातून धूर निघायला लागला की त्यावर भरणी धरायची. यामुळे होतं काय, आपण तर भरणी घासलेलीच असते, ऊनही दिलेलं असतं, पण हिंगाची धुनी दिलेली जे भरणी असते आणि त्यामध्ये लोणचं भरलं तर अशा लोणच्याला शक्यतोवर बुरशी अजिबात लागत नाही आणि ते लोणचं खराबसुद्धा होत नाही. आता हे जे लोणचं आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता इथे हे लोणचं पूर्णपणे थंड झालं आणि आता हे लोणचं आपण या काचेच्या भरणीमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे या पद्धतीने झटपट बनवून तयार होणारं आंबट गोड तिखट अशा चवीचं लिंबाचं लोणचं तयार आहे. तर तुम्ही सुद्धा हे लिंबाचं लोणचं नक्की करून पहा आणि कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर kiran's kitchen Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.